बघ, मी म्हणलं होतं ना तुला मोगली आहे म्हणून, म्हणलं होतं ना. हाय बोल ना मोगलीला, हातात हात then त्याच्या, म्हणा हाय मोगली.
हा, इकडे बघ, इकडे बघ ना, इकडे. हा, इकडे बघा. सानू, इकडे बघ, नाही तर मी फोटो नाही काढणार. हा, इकडे बघ, चल लवकर इकडे बघ शाने.
तर आम्ही आलो इथं प्राणी संग्रहालयाला. हे बघा किती छान आहे इथं, मस्त छान छान. शानू चाल चाल ना पटापट, तुला टायगर नाही बघायचा का? बघा किती छान आहे, असं वाटते की झोपून घ्या मस्त, एवढं थंडगार छानपैकी मस्त असं वाटायला की इथंच झोपून घ्या उन्हाचं.
हो, इकडे बघ ना सानू, इकडे बघ. इकडे नको जाऊ सानू. ते आला बापा, आला आला, ते आला. सानू, इकडे नाही बघत तू. जा दे, दीदीचाच फोटो घेतो मी.
हम्म भालू ना येते आता इकडं.
ते ना
भालू आहे भालू.
हे वाळू येते माझ्याकडे इथं मी पण नाही घेते ना.
तुझ्याकडे
हे मी हे वाळू इकडे येते माझ्याकडे.
तू फोन घेते म्हणून भालू तुझ्याकडे येते.
हा, तुला मम्मी कुठे आहे?
मला मम्मी काय
हम्म, तो पण खाते माणसाला.
ए टायगर! ए टायगर! टायगर!
बस झालं, बस झालं, आवाज नका करू.
कल म्हणा.
मला पण मला दिसला. टायगर!
किती मोठे मोठे येतो त्याच्या अंदर नाही ते, किती मोठे मोठे पॅरोट येतं बघ.
मला सांगतो जायचं ना मम्मा कर आ हे पॅरोटला मला बनवायचं आहे ना.
आणि कुठे खेळतो?
मग थोडं सारे झाले.
चला.
ऐसी होगा कैसे है हमारे में में कैसे होगा का हमें काय
का शव चला.
अ बघ ना किती मोठं पाणी आहे, किती मोठं पाणी आहे बघ ना. हा, ती बघ ना किती मोठी मगरमच्छ आहे. मगरमच्छ ए मगरमच्छ इचकुलो ये ना, ये ना, ये मोबाईल देखती रोटी.
हे बंद.